मी मतदान केले, तुम्ही बी मतदान करा. आपलं मत वाया घालू नका.
सर्व भारतातले युवा पिढींना मी आवाहन करतो की की आपला मतदानाचा हक्क बजवावा. मी बजावलाय, तुम्हीही बजवा. आपली सुट्टी वाया घालू नका. हे आपला मतदानाचा हक्क आहे, आपला हे बजावणं हे गरजेचं आहे. सर्वांनी मतदान करा.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये आपण <clears throat> अठराव्या लोकसभेला सामोरे जात असताना त्याचबरोबर या शिरूर लोकसभेमध्ये आम्ही सर्व या भारताचे नागरिक म्हणून आपण सर्वजण या मतदार राजाला आम्ही आवाहन करत आहोत की या देशाचे घटनाकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो आपल्याला लोकशाहीच्या मार्गाने जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे, हे आपण सर्वांनी आपल्या <clears throat> मतदान केंद्रावरती जाऊन आपल्या मताचा अधिकार त्या ठिकाणी जाऊन बजवावा असं मी सर्वांना भीमशाही युवा संघटनेच्या वतीने जाहीर असं आवाहन करतो. आणि जे कोण आजारी असेल, जो ज्याला कोणाला चालता येत नसेल, अशा नागरिकाला नागरिकांना सुद्धा आवाहन करतो की या ठिकाणी आपण आपल्या माध्यमातून बूथ बूथ या ठिकाणी उभारलेला आहे. ज्याला कोणाला चालण्याची अडचण असेल तर अशा नागरिकांनी या ठिकाणी येऊन आम्हाला सांगायचंय, त्याला त्याला सुद्धा मतदान केंद्रापर्यंत जाण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. तरी मी सर्वांना परत एकदा आवाहन करतो की आपण सर्वांनी जाऊन आपल्या मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी बजवावा. जय भीम.
मी शिवशंकर उबाळे, सर्व मतदार राजांना क्रांतिकारी सप्रेम जय भीम, जय शिवराय. आज शिरूर मतदारसंघातनं आम्ही या मतदारसंघातील सर्व मतदार राजाला नम्रतेचे आवाहन करत आहोत की आपण सर्वांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने मतदान करावं आणि हा मतदानाचा हक्क बजावायचा आहे. मतदान सकाळी सात वाजल्यापासून चालू झालेले आहे, ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत चालू आहे. ज्या मतदारांना मतदान केंद्रापर्यंत जाता येत नसेल अशांची देखील या ठिकाणी आम्ही कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी सुविधा केलेली आहे. या ठिकाणी जाण्या येण्यासाठी रिक्षा उपलब्ध केलेली आहे. यासाठी मी पुन्हा एकदा भीमशाही युवा संघटनेच्या वतीने सर्व मतदार राजांना नम्र आवाहन करतो की आपण सर्वांनी मतदानाचा हक्क बजावायचा आहे. जय भीम, जय शिवराय.